आज आपण बनवणार आहोत methicheladu. Methicheladu म्हटलं तर बऱ्याच जणांना टेन्शन येते की हे लाडू कसे होतील. Methicheladu हे करायला एकदम सोपे आहेत. जर तुम्ही स्टेप बाय स्टेप जर हे लाडू केले तर एकदम सहज तुम्हाला जमतील. इथे मी साहित्य घेतलेलं आहे, त्याचे प्रमाणसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही लाडू केले तर तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाही. अगदी सहज वळता येतात हे मेथीचे लाडू. माझा चार वर्षाचा मुलगा हिमांशू, त्याला मी हा लाडू शेंगदाण्याचा लाडू समजून दिला. त्याने सहज खाल्ला तो. त्यालासुद्धा चवीला खूप छान असा लाडू हा वाटला. तुम्ही पण याच प्रकारे लाडू बनवा. त्यासाठी ही व्हिडिओ अगोदर सेव्ह करून ठेवा, डाउनलोड करून ठेवा. त्याच्यानंतर या प्रकारे तुम्ही नक्की लाडू बनवून बघा. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे. इथे तुपामध्ये डिंक फुलवून घेतलेला आहे. इथे डिंक मी अडीचशे ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तो पूर्णपणे फुलवून घेतलेला आहे. थोडं थोडं घालून फुलवून घ्यायचं आहे. इथे सफेद तीळ घेतलेले आहेत, हे सुद्धा कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतलेलं आहे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू आणि बदाम हे क्रश करून घेतलेले आहेत. त्यानंतर घेतलेलं आहे सुकं खोबरं, हे किसून छान असं मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे लालसर. काजू आणि बदाम थोड्याशा तुपावर मी अगोदर भाजून घेतलेले आहे छान आणि त्याच्यानंतर क्रश केलेले आहेत. त्यानंतर इथे गहू घेतलेले आहेत. गहूसुद्धा थोडे थोडे करून कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत कोरडे. त्यानंतर घेतलेले आहेत काळी मनुके. त्याच्यानंतर आहेत पंपकिन सीड, हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत या बिया. त्यानंतर घेतलेलं आहे खारीक. खारीकचे थोडे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत मी. अगोदर थोडे भाजून घेतलेले आहेत, त्याच्यानंतर छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे मी मेथीची पावडर घेतलेली आहे मिक्सरमध्ये फिरवून. इथे सुंठ घेतलेली आहे, ओवा, जायफळ घेतलेलं आहे. मेथी कोरडी भाजून तिची मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. त्यानंतर घेतलेली आहे खसखस. हे सर्व साहित्य भाजण्यासाठी मी तूप वापरलेलं आहे, गोवर्धन घी. हे अर्धा किलो गोवर्धन घी घेतलेलं आहे मी. तुमच्या आवडीनुसार तूप घेऊ शकता. वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे.
आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. डिंक, सुकं खोबरं, गूळ घेतलेला आहे मी एक किलो गूळ घेतलेला आहे. हे हालीम आहेत, हालीमसुद्धा मी कोरडे भाजून घेतलेले आहेत कढईमध्ये, याच्यामध्ये तूप घातलं नाही. याचेसुद्धा आपण पावडर करून घेणार आहोत. सर्व आता मी मिश्रणाची पावडर करून घेत आहे. हालीम तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. येथे खजूर घेतलेला आहे मी अर्धा किलो. एका कढईमध्ये मी तूप घेतलेले एक चम्मच. या तुपावर आपण खजूर भाजून घेणार आहोत चांगलं. सर्व साहित्य मी अगोदर कोरडं भाजून घेतलेलं आहे. आता खजूर आणि याच्यामध्ये काळी मनुकं घातलेली आहेत. हे चांगलं मॅश करून घेऊ आपण तुपावर. गॅस एकदम कमी गॅस ठेवायचे आहे आणि या कमी गॅसवर आपण छान असं परतलून घेणार आहोत तुपावर. या लाडूमध्ये आपण खारीकसुद्धा वापरलेले आहेत आणि खजूर पण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. जर खारीक वापरलं तर खजूर नाही वापरलं तरीसुद्धा जमेल. इथे एका ताटामध्ये मी खजूर आणि मनुके साईडला काढून ठेवलेले आहेत. त्याच कढईमध्ये दोन चमच तूप घातलेलं आहे. या तुपामध्ये आपण जे गव्हाचं मिश्रण आहे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे ते घालून घेऊ आणि चांगलं मंद आचेवर भाजून घेऊ आपण. गव्हाचं पीठ भाजताना त्याच्यामध्ये आपण मेथी पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे आणि तुपावर छान अशी परतलून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सर्व मिश्रण भाजलेलं आहे ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. इथे इथे बघू शकता ही माझी भाची आहे, तिलासुद्धा व्हिडिओमध्ये यायचं होतं. ती म्हणाली की माझीसुद्धा व्हिडिओ घे. लहान मुलंसुद्धा छान अशी आपल्या कामामध्ये मदत करतात. तिलासुद्धा लाडू खूप छान ला आवडले. इथे आपलं गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. आता सर्व मिश्रण एकजीव केलेलं आहे. इथे ड्रायफ्रूट फक्त भरड वाटून घेतलेले आहेत, बाकी सर्व बारीक असे वाटून घेतलेले आहेत. हलीम, मेथी, गहू, खोबरं, खसखस पूर्ण टाकलेली आहे अख्खीच्या अख्खी, ओवा, तीळ, सुंठ पावडर, वेलची, जायफळ. आता आपण गुलाचं पाक करणार आहोत. त्यानंतर हे या मिश्रणामध्ये आपण ओतून घेणार आहोत. इथे अर्धा ते पाऊण किलो गूळ वापरलेला आहे मी. गुलाचं छान असं पाक तयार झालेलं आहे. आता आपण या मिश्रणामध्ये थोडं थोडं करून ओतून घेऊ. हे लाडू तुम्ही बिना पाकाचे सुद्धा करू शकता. नुसतं गूळ तुम्ही घालून मिक्सरला हे मिश्रण फिरवू शकता. मी इथे गुळाचा पाक केलेला आहे. थोडं थोडं घालून गूळ घालायचा आहे आणि त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. गूळ गरम असल्यामुळे चमच्याचा वापर करायचा आहे, हाताला चटके लागू शकतात. त्याच्यानंतर थंड झाल्याच्यानंतर छान असे लाडू घालायला घ्यायचे आहेत.
या संपूर्ण मिश्रणाचे आपले दीड ते दोन किलो लाडू आपले तयार होतील. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. सहज बनवता येतील असे हे पौष्टिक मेथीचे लाडू नक्की हिवाळ्यामध्ये करून बघा. सांधेदुखी, कंबरदुखी सर्वांवर रामबाण उपाय म्हणजेच मेथीचे लाडू. आता आपण हे लाडू वळून घेऊ. मिश्रण थंड झालेलं आहे. वळताना छोटे छोटे लाडू वलायचे आहेत, जास्त मोठे वलायचे नाही, कारण की थोडे कडू लागतात, त्याच्यामुळे जास्त खाल्ले जात नाही. लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि थोडं थोडं करून छान असं वळून घ्यायचे आहेत लाडू. तुम्ही बघू शकता सहज असे वळले जातात हे लाडू. करायला एकदम सोपे असे लाडू आहेत हे. लाडू वळत असताना मुलांनी एक एक लाडू खाऊन बघितला. ते म्हणाले, हे लाडू कसले आहेत, थोडे गोड लागतात तर थोडे करसट लागतात. तरीसुद्धा मुलांनी आवडीने हे लाडू खाल्ले. त्यांना खूप असे हे लाडू आवडले. तर नक्की तुम्ही पण करून बघा असे मेथीचे लाडू. सर्व लाडू आता वळून झालेले आहेत. अंदाजे हे लाडू चाळीस ते पन्नास तयार झालेले आहेत. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याप्रमाणे नक्की हे लाडू या हिवाळ्यामध्ये बनवा. हे लाडू छान असे मऊसूद झालेले आहेत. सहज अगदी तुम्हाला हाताने सुद्धा तोडता येतील. छान असे ड्रायफ्रूटसुद्धा आपण घातलेले आहेत त्यात. तर रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा.